नमस्कार. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. या गुरुवाराचं व्रत बरेच भक्तजन मनोभावे करत असतात. धन, वैभव, सुख, समृद्धी मिळण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करतात. काही भक्तजनांना माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे हे कसे ओळखायचे? ज्यांच्यावर माता लक्ष्मी अतिप्रसन्न आहे त्यांना धन, वैभव, सुख, समृद्धी मिळण्याचे असे काही संकेत मिळतात. ते संकेत सर्वांना ओळखता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच संकेत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जर तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल होणार आहेत, जर तुमच्या घरात संपत्ती येणार असेल तर तुम्हाला असे काही संकेत मिळू लागतात. धन, वैभव, संपत्ती कोणाला नको असते? आजच्या या कलियुगात श्रीमंत आणखीनच श्रीमंत होत चालला आहे आणि गरीब गरीबच राहत आहे. पण ते म्हणतात ना, जर तुमच्या नशिबात धनवैभवाचा योग असेल तर तो तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. काही लोक देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहावा यासाठी विविध उपाय करत असतात, पूजा करतात, हवन करतात. तुम्हाला माहीत आहे का की जेव्हा तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होणार असते त्यापूर्वीच तुम्हाला काही संकेत मिळू लागतात. देवी त्यापूर्वीच तुम्हाला काही संकेत मिळू लागतात. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होण्यापूर्वी तुमच्या जीवनात आणि घरात असे काही बदल दिसून येतात जे तुम्ही सहज ओळखू शकता. तर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न आहे त्याचा पहिला संकेत असा आहे की जर तुमच्या जीवनात धन समृद्धी येणार असेल तर त्याआधी तुम्हाला लक्ष्मीचे वाहन घुबड घुबडीचे दर्शन होऊ शकते. हा एक असा पक्षी आहे जो सहजासहजी दिसत नाही. हिंदू धर्मग्रंथामध्ये घुबड पाहणे खूप शुभ मानले जाते. सूर्यास्ताच्या वेळी जर एखाद्याला घुबड दिसेल तर समजून घ्या की देवी लक्ष्मी आता तुमच्या घरात कायमचा वास करणार आहे. जर तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर दुसरा संकेत असा मिळतो, मुंग्या. जर तुम्हाला तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर हे देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असे मानले जाते की देवी लक्ष्मीने तुमच्या घरात प्रवेश केला आहे. त्यामुळे या काळात तुमच्या घराची ऊर्जा सकारात्मक ठेवा. माता लक्ष्मीची जर तुमच्यावर कृपा झाली असेल तर तिसरा संकेत तुम्हाला असा मिळू शकतो की झाडूला देवी लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला घरातून बाहेर पडताच कोणी झाडू मारताना दिसेल तर त्या दिवशी तुमचे सर्व कामं पूर्ण होतील आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील असा विश्वास आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेचा चौथा संकेत असा आहे, लक्ष्मीचा भाऊ म्हणून शंखाची पूजा केली जाते. सकाळी उठल्याबरोबर अचानक शंखाचा आवाज जर तुम्हाला ऐकायला आला तर हे देखील लक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहे. त्या दिवशी तुम्हाला अचानक आर्थिक लाभही होऊ शकतो. जीवनात प्रगतीच्या मार्गावर पुढे जावे. तसं पाहायला गेलं तर जीवनात चांगले किंवा वाईट काळ येतच असतात. जीवनात आपल्याला प्रत्येक परिस्थितीत चांगले करण्याच्या अनेक संधी मिळतात. जे लोक या संधीचा वेळीच फायदा घेतात त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. हिंदू धर्मग्रंथानुसार देवी लक्ष्मी चंचल स्वभावाची आहे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावेत अशी तुमची इच्छा असेल तर हे संकेत पाहून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगतीच्या मार्गावर पुढे जावे. तर हे अनुभव कोणाकोणाला आले आहेत कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.